नाशिक मतदारसंघांना अपडेट येते. शांतिगिरी महाराज इकडे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी पोहोचलेले आहेत. Nashik Loksabha मतदारसंघातून ते निवडणूक लढवणार आहेत आणि त्याकरता उमेदवारी अर्ज भरण्याकरता ते दाखल झाले आहेत. अपक्ष म्हणून ते निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे नाशिकमध्ये एकीकडे महायुतीचा उमेदवार कोण हे अजूनही निश्चित झालेलं नसताना आता शांतिगिरी महाराज हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. अपक्ष म्हणून ते अर्ज भरतायत. त्याची दृश्यही आता समोर आलेली आहेत. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी शांतिगिरी महाराज हे दाखल झाले आहेत.
स्वामी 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 स्वामी. हो, दोन मिनिटं थांबा ना. कशा
एकीकडे महायुतीच्या उमेदवाराचं अजूनही नाव निश्चित होत नसतानाच आता शांतिगिरी महाराज हे नाशिकच्या निवडणुकीच्या मैदानात आहेत. त्यामुळे इकडे आता तिरंगी चौरंगी नेमकी कशी लढत होते येणाऱ्या काळामध्ये चित्र स्पष्ट होईल. मुकुल कुलकर्णी ताजे अपडेट देतील. मुकुल, एकीकडे महायुतीचा उमेदवार निश्चित होत नाहीये, मात्र अपक्ष म्हणून शांतिगिरी महाराज निवडणूक लढवतात. आतापर्यंत कोणी कोणी अर्ज भरलेत नाशिकमध्ये मुकुल?
शांतिगिरी महाराज हे पहिल्यापासूनच इच्छुक होते. त्यांनी महायुतीकडनं उमेदवारी अर्ज भरण्यासाठी प्रयत्न देखील केलेले होते, मात्र त्यांना सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही.
हा बर
अखेर आज ते अपक्ष म्हणून अर्ज भरत आहेत आणि एकोणतीस तारखेला पुन्हा एकदा मोठं शक्ती प्रदर्शन करत ते अर्ज देखील भरणार आहेत.
बरं
त्यामुळे दोन अर्ज त्यांच्याकडनं दाखल होणार हे स्पष्ट होत आहे. या व्यतिरिक्त दिंडोरी लोकसभा मतदारसंघामधनं माजी आमदार जे पी गावित यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे. जे पी गावित हे इंडिया आघाडीकडनं निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते, मात्र राष्ट्रवादी काँग्रेसने आपला उमेदवार दिल्यामुळे त्यांनी आज आपला उमेदवारी अर्ज ते दाखल करत आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की इंडिया आघाडीचा पुरस्कृत उमेदवार म्हणून मी असणार आहे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराने माघार घ्यावी. त्यामुळे आता नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघामधली प्रचाराची रणधुमाळी ही अधिकाधिक तीव्र होत चालली आहे, रंगत चाललेली आहे. आणि आज हेमंत गोडसे यांनी अर्ज घेतलेला आहे, भुजबळ यांच्या समर्थकांनी देखील अर्ज घेतलेला आहे. दोन तीन दिवसामध्ये एक एक करत अर्ज उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया ही सुरू राहणार आहे.
मुकुल, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा नाशिकमधली मोठी घडामोड, शांतिगिरी महाराजांनी अपक्ष म्हणून अर्ज भरलेला आहे आणि नाशिकमध्ये आता त्यामुळे महायुतीचा उमेदवार नेमका कोण ठरतो आणि अर्ज कधी भरणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.